तर खऱ्या अर्थानं आपलं जीवन सफल झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी विनंती करतो की एक दहा पाच मिनिटामध्ये आदरणीय इंदोर इंदुरीकर महाराज यांचं जाहीर हरिकीर्तन आपल्या या याच्यावर शहर टाकळी माध्यमिक विद्यालयामध्ये होणार आहे. तर जर
शास्त्रज्ञ आहेत, अनेक एमबीबीएस आहेत, त्यापैकी निकाली एमबीबीएस आहे, नंतर कलेक्टर आहे.
लावा पटकन.
समोरच तुमच्या समोर कलेक्टर बसले महाराज आले. मी रजा घेतो आणि सर्वांना विद्यार्थ्यांना शुभ आशीर्वाद देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय अविनाशराव लोढे साहेब यांना विनंती आहे की आपल्या दोन मिनिटात आपलं भाषण.
स्टेजवरील सर्व गुरुजन वर्ग, इतर मान्यवर व जमलेले सर्व माता आणि भगिनी, खरं तर इंदुरीकर महाराज आलेले आहेत, त्यामुळे मला वाटतं की
कलेक्टर आहे आणि लांबचे नाही, विक्रम नामदेव लोढे म्हणजे
वा वा.
आणि त्यांना सांगायचा अभिमान आहे. माजी मुख्यमंत्री आर आर संलग्न आहे सगळ्यांनी या.
महाराज या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं स्वागत. कंटिन्यू करा. ठीक आहे. तर अ, सर्वप्रथम मी अ, एक गोष्ट सांगू इच्छितो की ज्या शाळेमध्ये मी शिकलो त्या शाळेमध्ये मला आज बोलवलंय, अ, माझा सत्कार केलाय आणि अध्यक्षस्थान दिलंय. तर एका विद्यार्थ्याच्या आयुष्यातली याच्यापेक्षा मोठी गोष्ट असू शकत नाही, त्यामुळे मी स्वतःचं भाग्य समजतो. आणि दुसरी सर्वात मोठी गोष्ट म्हणजे की जेव्हा आपले गुरुजन ज्यांनी आपल्याला शिकवलंय त्यांचा सत्कार या ठिकाणी अ, होतोय आणि त्याबद्दल मी मला या ठिकाणी बोलवलं, अ, त्याचंही मला खूप अ, कौतुक होत आहे. अ, वेळ खूप कमी आहे, अ, दोन तीन गोष्ट सांगेल आणि अ,
आदरणीय महाराष्ट्रातील लोकप्रिय कीर्तनकार आदरणीय इंदुरीकर महाराज हे आदर्श शिक्षक आदरणीय लवांडे सर, पाटेकर मॅडम आणि निकाळे सर यांचा यथोचित सत्कार त्यांच्या शुभ हस्ते करत आहेत. आपण सर्वांनी एकदा टाळ्या होऊन जायला पाहिजे. ज्यांच्या कीर्तनानं महाराष्ट्रामध्ये समाज परिवर्तनाचं काम केलंय, खरं तर हा ऐतिहासिक असा हा प्रसंग आहे आणि या प्रसंगाचे आपण साक्षीदार आहोत, हे आपलं सर्वांचं भाग्य आहे. आदरणीय वायडी कोल्हे साहेब, आदरणीय मोहनराव खंडागळे साहेब आणि एकोणीसशे पंच्याऐंशी बॅचच्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
Hello hello.
हो.